नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त पावसाळी वातावरण आहेत, तर आज आपण बटाटा भजी बनवूयात. पण ही बटाटा भजी जरा आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्याला, त्याला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन बटाट्यांच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. साधारण आपल्याला असे ते बटाटे कापून घ्यायचे आहेत, इतके बारीक असे. इथे मी वाटण केलेलं आहे. हे आपण वाटण त्याच्यात घालायचं आहे. आलं, लसूण, धणे, जिरे आणि बडीशेप असं हे मी वाटण केलेलं आहे. साधारण एक पेर आलं घेतलेलं आहे, चार ते पाच लसणी घेतलेले आहेत, एक टीस्पून धने जिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि त्याचं हे वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण आपण याच्यामध्ये घालायचं आहे. तसेच एक चमचा चिली फ्लेक्स लागेल, हळद लागणार आहे अर्धा चमचा, एक चमचा ओवा लागेल, चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि इथे ना मी आपला जो आपण नेहमी भात खातो शिजवलेला, तर तो भात मी दोन चमचे भात मिक्सरमधनं थोडंसं पाणी घालून मी तो फिरवून घेतलेला आहे. तर हे भाताची पेस्ट आपण या भजी करताना घालायची आहे, जेणेकरून भजी छान कुरकुरीत होतील. एरवी आपण भजी करताना त्याच्यामध्ये मोहन घालतो किंवा डाळसुद्धा, डाळ म्हणजे म्हणायचं मला वरण आपण जे बनवतो ते वरण आपण त्याच्यामध्ये घालतो, त्यानेसुद्धा भजी कुरकुरीत होतात. तर आज आपण त्याच्यामध्ये हे भाताची पेज घालायची आहे. तर आता आपण हे सगळं आधी भजीचं बॅटर बनवून घेऊयात आणि मग भजी करायला सुरुवात करूयात. आता या चण्याच्या पिठामध्ये हे तिन्ही घालूयात. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे वाटलेलं वाटण आपण एक चमचा भरून घालूया आणि ही पेज जी आपण मिक्सरमधनं काढलेली आहे ती घालूया. आणि हे सगळं थोडं आधी पहिले मिक्स करून घेऊयात आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण भज्याचं नेहमी जसं बॅटर बनवतो तसं बॅटर बनवून घेऊयात. हे बघा, आपलं भज्यांचं पीठ तयार झालेलं आहे. साधारण एवढं आपल्याला पातळ पाहिजे, खूप घट्ट पण नको आहे, मध्यम आकाराचं असं आपल्याला ते पातळ पाहिजे. एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये भजी घालायला सुरुवात करूयात. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये ना आता आपण एक एक या पिठामध्ये बटाटा बुडवून आपण एक एक भजी घालूयात. खूप छान अशी भजी लागतात. आपण याच्यामध्ये भात घातलेला असल्यामुळे छान कुरकुरीत अशी छान भजी होतात. अशा प्रकारे आपण सगळी भजी घालून घेऊयात. मस्त पावसाळी वातावरण आहे, त्याच्यामध्ये भजी खायला छान मजा येणार आहे. हे बघा, मस्त टम्म अशी फुगलेली आहेत भजी. छान गोल्डन ब्राऊन होईल होईपर्यंत आपण हे तळून घेऊयात आणि अशा प्रकारे सगळी भजी बनवून घेऊयात. मस्त गरमागरम कुरकुरीत अशी आपली ही बटाट्याची भजी तयार झालेली आहेत. याच्यामध्ये आज आपण जो मसाला बनवून घातला त्याने भज्यांना खूप अप्रतिम अशी चव आलेली आहे. आलं, लसूण, मिरची, थोडेसे धने, जिरं, तसेच याच्यामध्ये आपण जो शिजवलेला भात मिक्सरमधनं थोडंसं पाणी घालून वाटून घातला, त्यामुळे ही भजी छान हलकीसुद्धा झालेली आहेत. तेव्हा या नवीन प्रकारे तुम्ही ही भजी करून बघा आणि तुम्हाला आवडली का ती मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.